जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर आजचा आपला हंड्रेड डेज चॅलेंज मधलं चौऱ्याहत्तर नंबरचं सेशन आहे. ठीक आहे, पीवायक्यूज घेत आहोत आपण. आजचा आपला जिल्हा तुम्हाला समोर दिसतोय. काय आहे जिल्हा? Pimpri Chinchwad. Pimpri Chinchwad दोन हजार एकवीसचा पेपर जो दोन हजार तेवीस ला झाला होता, त्यातले मराठी व्याकरणाचे प्रश्न आजच्या सेशन आपण सेशन मध्ये विश्लेषणासहित पाहणार आहोत. तत्पूर्वी सगळ्यांना गुड आफ्टरनून, जय हिंद सगळ्यांना. पटापट जे विद्यार्थी मित्र आलेले आहेत सेशन शेअर करायचे. प्रत्येक तळागाळातील विद्यार्थी मित्र म्हणजे ज्यांच्यापर्यंत सेशन पोहोचू शकत नाही, ऑफलाईन अकॅडमीज खूप लांबपर्यंत आहेत, त्यांच्यापर्यंत शेअर झालं पाहिजे, एवढं शेअर करायचं. तुमचे काही मित्रमैत्रिणी असतील, हम्म प्रत्येकापर्यंत शेअर करा आणि लाईक करून घ्या. चालू करू लगेच आपण आपला पहिला प्रश्न, Pimpri Chinchwad. चलो फटाफट सगळ्यांना गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून सगळ्यांना. चलो पहिला प्रश्न पाहण्याच्या आधी गेल्या वर्षीचा रिझल्ट आहे आपला दोनशे साठ प्लस विद्यार्थी मित्र. यावर्षीही असाच धमाकेदार रिझल्ट आपला लागणार आहे. याच्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल या रिझल्टमध्ये आम्ही पाहिजेत, तुम्ही, आम्ही म्हणजे तुम्ही, तर त्यासाठी तुम्हाला इथं टिकून राहावं लागेल. क्वालिटी ज्यांना पाहिजे ते आपोआप टिकून राहतं इथं. ओके, क्वांटिटीच्या भानगडीत पडायचं नाही, क्वालिटी पाहिजे. हम्म चलो पिंपरी चिंचवडचा मराठी व्याकरणाचा पहिला प्रश्न, विजिगीषु. विजिगीषु या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. विजिगीषु म्हणजे विजयी असलेला, पराभूत झालेला, चमत्कारित, जिंकण्याची इच्छा असलेला. अवघड शब्द वाटतोय जरा, नवीन प्रश्न विचारला होता गेल्या वर्षी. विजिगीषु म्हणजे काय? द्या बरं उत्तर. काय असेल विजिगीषूचा अर्थ? हम्म विजिगीषु म्हणजे जिंकण्याची इच्छा असलेला, ज्याची इच्छा आहे जिंकण्याची त्याला म्हणतात विजिगीषु. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. फक्त अलंकार ओळखायचा आहे, एकदम सोपं आहे. यमक, उपमा, उत्प्रेक्षा, श्रीलंका. अरे बापरे. चलो कोणता अलंकार असेल? हम्म फक्त कवितेच्या चरणात अर्थ वेगवेगळे आहेत, पण ठराविक ठिकाणी रायमिंग वर्ड्स असतात. इंग्लिश कळतं आपल्याला मराठीपेक्षा, हो की नाही? आपण कोण आहोत रे?
रायमिंग वर्ड्स, घडावा, पडावा, जडावा. हम्म रायमिंग वर्ड्स आहे म्हणजे यमक जुळवलेला आहे, म्हणून कोणता अलंकार? यमक अलंकार. पर्याय पहिलाच योग्य. पुढे मती गुंग होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. मती गुंग होणं म्हणजे काय? आश्चर्य वाटणे, विचार करणे, तल्लीन होणे, लक्ष विचलित न करणे. मती गुंग झाली आहे त्याची, म्हणजे काय झालंय? लक्षच नाही त्याचा अजिबात, तल्लीन झालाय. त्याची मती गुंग झाली म्हणजे तल्लीन झालाय तो. कुठल्या तरी एकाच विषयात डोकं घालून बसतो, काहीच कळत नाही कुठं काय चाललंय ते. मती गुंग झाली आहे त्याची, तल्लीन होणे. पर्याय तिसरा योग्य. पटापट सेशन ज्यांनी शेअर केला नसेल शेअर करून घ्यायचे सेशन. हम्म पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी tikkar मराठीची पहिलीच आवृत्ती आहे tikkar मराठीचा ठोकळा. ठीक आहे, दहा हजार प्लस प्रश्न याच्यामध्ये आहेत, साडेसातशे पानं आहेत आणि महत्वाचं म्हणजे एकाच पुस्तकामध्ये सगळे विषय तुम्हाला भेटतील. वेगवेगळ्या विषयासाठी वेगवेगळी पुस्तकं घ्यायची गरज पडणारच नाही. एकाच पुस्तकात तुमचं सरावाचं अख्खं काम होऊन जाईल. फक्त नव्याण्णव रुपयाला ई बुक आहे ठोकळाचं, ज्यांना पाहिजे घेऊन टाका. घ्या पुढचा प्रश्न. चुकीचा शब्द, खालीलपैकी अशुद्ध शब्द निवडा. म्हणजे शुद्ध लेखन नियमाप्रमाणे चुकीचा लिहिला गेलेला शब्द आपल्याला इथं ओळखायचा आहे. भूगोल, नाविन्य, तिसरी प्रतीक्षा. ओळखा बरं अशुद्ध शब्द कोणता? <clears throat> हम्म जो चुकीचा शब्द वाटतोय तो ओळखायचा आहे तुम्हाला. आता बाकी जरी तुम्हाला वाटलं मॅडम तला पहिली वेलांटी असते, मॅडम न बाणाचा असतो, मॅडम पहिला उकार असतो, अजिबात नाही. फक्त याच्यावर लक्ष गेले ना तुमचं दुसरं कुठंच लक्ष नाही जाणार. कितवी येते तुमची? तर तिसरी आहे. तला पहिली वेलांटी असते का दुसरी असते? इथंच विषय लगेच संपतो ना. पर्याय तिसरा योग्य, अशुद्ध शब्द. नेक्स्ट, खालीलपैकी अर्थाच्या दृष्टीने विसंगत म्हण कोणती? विसंगत ओळखायचे म्हणजे तीन म्हणींचा अर्थ सेम सेम असेल, एका म्हणीचा अर्थ फक्त वेगळा असेल, तो वेगळा असलेला अर्थवाली म्हण आपल्याला इथं ओळखायची आहे. कोण असेल बरं याच्यामध्ये? डोळ्यात केर कानात फुंकर. कचरा गेल्या डोळ्यात, फुंकर मारल्या कानात, काय फरक पडेल का इथं कचऱ्यामध्ये? हा नाही ना. जिथं पाहिजे तिथं उपाययोजना करायचीच नाहीये. म्हणजे मानेवर गळू आणि पायाला आळू, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. म्हणजे घडला एका ठिकाणी आणि त्याचा उपाय मात्र दुसऱ्याच ठिकाणी करायचा आहे. समस्या एका ठिकाणी उद्भवली आहे, तिथं मदत न करता दुसरीकडेच झालं जाणं.
असा अर्थ ह्या तिघांचा आहे. एक फक्त वेगळं आहे की लेकी बोले सुने लागे, ज्याला बोलायचे त्याला नाही, न बोलता दुसऱ्यालाच बोलणे, टॉन्ट मारल्यासारखं. लेकी बोले सुने लागे, कोणता अलंकार आहे रे? अन्योक्ती. झाले ना दोन उत्तर क्लिअर इथं. पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसरा योग्य. पुढील पैकी कोणता शब्द निर्वासित या शब्द समूहाला लागू पडतो? निर्वासित म्हणजे काय? कायमस्वरूपी देशातच राहणारा, दुसऱ्या देशात राहणारा, आपल्याच देशात जन्माला आलेला, घरादारास व देशास पारखा झालेला. निर्वासित, नि म्हणजे नाही, मग काय नाही रे? बघा काय कळतंय तुम्हाला, तर घरादारास व देशास पारखा झालेला म्हणजेच निर्वासित व्यक्ती. पर्याय चौथा योग्य. जे नवीन जॉईन झालेले आहेत त्यांनी एकदा सेशनला लाईक करून घ्यायचंय. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी जे विद्यार्थी मित्र अजूनही बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाहीयेत, योग्य गायडन्स नाहीये ज्यांच्याकडे, त्यांच्यासाठी आपल्याकडे टार्गेट बॅच आहे. चालू झाले लेक्चर ऑलरेडी सगळ्या विषयांचं. पंचवीसशेची बॅच आहे फक्त, ज्यांना घ्यायची आहे सगळे भेटेल. Live lecture, recorded lecture, पीवायक्यूचा अभ्यास, एमसीक्यू, पीडीएफ, पुस्तकं, करंट अफेअर्स मंथली तीन महिने आणि सहा महिन्याचा मिळून एकदा हंड्रेड प्लस सराव प्रश्नपत्रिका संच भेटतील. आठवड्यातून एकदा डाऊट क्लिअरिंग सेशन आणि मॉक टेस्ट, हे सगळं पंचवीसशे मध्ये भेटेल. आणि ज्यांना फक्त रिव्हिजनसाठी बॅच घ्यायची आहे, live lecture, recorded lecture, doubt session बस, त्यांच्यासाठी ट्रिपल नाईनची बॅच आहे. जी बॅच घ्यायची आहे फटाफट ऑफिस नंबरवर कॉल करा, बॅच घेऊन टाका, कारण जेवढा उशीर कराल तेवढे मग सगळे लाईव्ह लेक्चर झालेले रेकॉर्डमध्ये पाहायला लागतील तुम्हाला, मग त्यात आमची चूक नाहीये. बरं, जे पंचवीसशेची बॅच घेत आहेत त्यांच्यासाठी पुस्तकं फ्री आहेत आपली सगळी, सगळ्या विषयांची, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान, कन्सेप्च्युअल पुस्तकं, क्वेश्चन आन्सरची पुस्तकं, त्याच्यानंतर करंट अफेअर, सगळी पुस्तकं फ्री आहेत पंचवीसशेच्या वाल्या बॅच वाल्या विद्यार्थी मित्रांसाठी. <clears throat> घ्या पुढे. पुढीलपैकी कर्मणी प्रयोगाचं वाक्य कोणतं नाही? कर्मणी प्रयोगाचं वाक्य कोणतं नाही ते आपल्याला इथं ओळखायचं आहे. गडावर सनई चौघडा वाजला, मी गावातून फेरफटका मारला, शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या, आम्ही वर्गाची सफाई केली. कोणता पर्याय योग्य? तीन वाक्य कर्मणी प्रयोगाचे आहेत, म्हणजे कर्माला प्रत्यय नाही आणि कर्माप्रमाणे क्रियापद बदलतं, आणि एकच फक्त वेगळं आहे ते ओळखायचं. खालून सुरुवात करूया आपण. खालून वर जायचं असतं आपल्याला ना, वरून धापकन खाली आपटायचं नसतं ना, हळूहळू एक एक पायरी वरती चढायचं असतं. ठीक आहे. आम्ही वर्गाची साफसफाई केली, करणारे आम्ही, आम्ही झाला कर्ता, केली ती काय? सफाई, सफाई झालं कर्म. ठीक आहे. शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या, केल्या त्या काय? पेरण्या, पेरण्या झालं कर्म. मारला तो काय? फेरफटका, फेरफटका झालं कर्म. करता नंतर ओळख, करता नाही ओळखत आपण. आता गडावर सनई चौघडा वाजला, वाजणारा कोण? सनई चौघडा, हा कर्ता झाला आणि वाजला तो काय? चौघडाच, म्हणून या वाक्यात कर्मच नाहीये.
ज्या वाक्यात कर्म नाहीये मग ते वाक्य कर्मणी प्रयोगाचं असेल का रे? कर्मच नसेल तर कर्माप्रमाणे क्रियापद कसं बरं बदलेल? नाही बदलू शकत. त्याच्यामुळे मग आपला पर्याय कोणता योग्य? हे तीनही वाक्य कर्मणी प्रयोगाचे आहेत, फक्त पहिलंच नाहीये, अकर्मक कर्तरी प्रयोग आहे पहिला. काय आहे? सनई चौघडा वाजला, सनई चौघडे वाजले. कर्ता कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलले म्हणून कर्तरी आहे, वाक्यात कर्म नाही म्हणून अकर्मक कर्तरी प्रयोग. पर्याय पहिला योग्य. हे ईश्वर सर्वांना चांगली बुद्धी आणि आरोग्य दे, पण सुरुवात मात्र माझ्यापासून कर. या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. आज्ञार्थी, स्वार्थी, संकेतार्थी, विद्यार्थी, कोणता पर्याय योग्य? हे ईश्वरा सगळ्यांना चांगली बुद्धी आणि आरोग्य दे म्हणजे आपण त्याच्याकडे काहीतरी मागतोय, त्याला आज्ञा देतोय. विनंती असेल, स्ट्रिक्ट आज्ञा असेल, सौम्य आज्ञा असेल, काहीतरी माग मागणी असेल, विनंती असेल, हे सगळं कशामध्ये येतं? आज्ञार्थी क्रियापदामध्ये येतं. म्हणून पर्याय कोणता योग्य आला? पर्याय पहिला योग्य. बऱ्याच विद्यार्थ्यांनी शेअर नाही केले सेशन. पुढील पैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही असं विचारले. ऱ्हस्व स्वर वर्णमालेमध्ये किती आहेत रे? फक्त पाच आहेत. अ, इ, उ, ऋ आणि लु. ॲ आहे पण ॲ ला अजून <coughs> ऍड नाही केले ऱ्हस्व स्वरामध्ये, हम्म पण तो नंतर ऱ्हस्व मध्येच ऍड होईल. ठीक आहे. उ, ऋ, लु आणि ई यातला फक्त उ, दुसरा उ आहे हा. हा पहिला उ, हा दुसरा उ. मग हा दुसरा कशामध्ये आहे? दीर्घ स्वरामध्ये आहे. पर्याय पहिलाच योग्य. किती सोपं आहे ते बघा बरं. उगाच पोलीस भरतीला अवघडात टाकताय. ठीक आहे. ज्यांना पूर्ण बॅच घ्यायची नसेल, फक्त एक विषय लावायचा असेल, Marathi Vyakaran अवघड जाते, इंडिव्हिज्युअल कोर्स घ्यायचा असेल, फाय नाईन्टी नाईनची बॅच आहे आपली. ऑफिस नंबरवर कॉल करा, सहाशे रुपयात एक विषय भेटून जाईल. सगळे विषय पाहिजे असेल तर मग पंचवीसशेत काम होऊन जाईल, सोपं. भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? भोळा हे काय आहे रे? भोळा माणूस आपण म्हणतो, मग हे नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करतं, म्हणून भोळा हे विशेषण आहे. भोळापासून भाववाचक नाम कोणतं तयार होईल? भोळसर, भोळसट, भोळेपणा, भोळी. कोणता प्रत्यय लागतो रे विशेषणाला? भाववाचक नाम बनण्यासाठी या विशेषणाला कोणता प्रत्यय लागतो? हम्म भोळा, भोळेपणा. पर्याय तिसराच योग्य. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, ही जी काही काव्यपंक्ती आहे कोणत्या संतांची आहे? संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे कोणाचं आहे हे? हम्म चलो पटापट.
संत तुकाराम महाराजांचा आहे. पर्याय दुसरा योग्य. पुढे, मध्यरात्रीचा भुंकणाऱ्या कुत्र्याचा आवाज ऐकू येत होता या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखा. कालच्याच जिल्ह्यामध्ये यासारखे दोन तीन प्रश्न आपण पाहिले. ठीक आहे. क्रिया कोणती आहे याच्यामध्ये? भुंकण्याची क्रिया, बरोबर ना? भुंकण्याची क्रिया म्हणजे भुंक काय आहे रे? धातू आहे. धातूपासून बनलाय म्हणून तो काय झाला आपला? धातू साधित झाला. पर्याय चौथा योग्य. पुढे पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी चालू घडामोडी फेब्रुवारीचं तयार आहे आपलं मॅगझिन, फक्त वीस रुपयाला आहे. टॉप हंड्रेड प्लस प्रश्न याच्यामध्ये अवेलेबल आहे. एका महिन्याचे सगळं याच्यामध्ये करंट अफेअर तुमचं क्लिअर होईल. फक्त वीस रुपये. ऑफिस नंबरवर कॉल करा, घेऊन टाका. पुढीलपैकी कोणत्या वाक्यात वर हे क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरलेलं आहे? आता वर हे जे काही आहे क्रियाविशेषण अव्यय म्हणून कोणत्या वाक्यात वापरलंय? चेंडू वर भिरकावला, वर पिता मंडपात आले, देवाने त्याला वर दिला, मी चटई वर बसलो. कोणता पर्याय योग्य? हम्म क्रियाविशेषण अव्यय म्हणजे कोणत्या वाक्यामध्ये खऱ्या अर्थाने त्याने क्रियेबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम केलंय? चेंडू कुठे भिरकावला? वर, म्हणजे हे झालं खऱ्या अर्थाने क्रियाविशेषण अव्यय. वर पिता, कोणाचे पिता? वर म्हणजे नवरदेव, नामाबद्दल विशेष माहिती सांगितली, वर झालं विशेषण, देवाने त्याला वर दिला, नाम. ठीक आहे, कर्माचं काम करते पण ते नाम आहे. मी चटई वर बसलो, नामाला जोडून क्रियाविशेषण आलेलं आहे, हे बनलं शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, मग उत्तर कोणतं बरोबर? पर्याय पहिलाच योग्य. पुढे संधियुक्त शब्द सोडवायचा आहे. वाक्ताडन शब्द आहे. वाक अधिक ताडन, वाघ अधिक ताडन, वांग अधिक ताडन आणि वक्त अधिक ताडन. लगेच क्लिक झालं पाहिजे ना. जिथं संधी झाली आहे पहिलंच अक्षर आहे, म्हणजे ही कोणती संधी झाली रे आपली? प्रथम व्यंजन संधी झाली, बरोबर. ठीक आहे, शब्द कसा तयार झाला? वाक्ताडन, वाघ अधिक ताडन. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण कोणताही असू दे, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण जर कठोर वर्ण असेल तर पहिल्या शब्दामध्ये बदल होऊन त्याच्याच गटातील पहिला वर्ण येऊन संधी तयार होते. गच्या मटा गटामध्ये पहिलं कोण आहे? क आहे. ठीक आहे, म्हणून क येणार गच्या जागी. मग बाकी शब्द जसाच्या तसा. वाक्ताडन, वाघ अधिक ताडन, प्रथम व्यंजन संधीचं उदाहरण आहे. पर्याय दुसरा योग्य. एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल असं सांगतो आपण, त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचे, जेणेकरून प्रत्येकाचे सगळे टॉपिक इथं क्लिअर झाले पाहिजेत.
कोणी कोणाला कॉम्पिटिशन नसतं. जरी असा विचार केला ना की कॉम्पिटिशन वाढेल आमचं, आमच्याकडं नाही तर दुसरीकडे सही, कुठे ना कुठे त्यांना भेटणारच आहे, पण आमचं असं म्हणणं आहे की चांगलं भेटू देत त्यांना. त्यामुळे प्रत्येकाने शेअर करा, आवडतंय तर लाईक करून घ्या. पुढचा प्रश्न, पुढील वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. हम्म सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत. कोणता प्रयोग असेल रे? सकर्मक भावे कर्मणी, अकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी. कोणता प्रयोग? हम्म सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत. पाळणारे कोण? सर्व. प्रत्यय आहे आहे. पाळले ते काय? नियम. कर्म. प्रत्यय आहे नाही. ज्याला प्रत्यय नाही त्याच्याप्रमाणेच क्रियापद बदलू शकतो ना. सकर्मक अकर्मक विषय तेच नाही जर कर्त्याला प्रत्यय असेल तर. राहिला फक्त भावे का कर्मणी, कर्माला प्रत्यय नाहीये त्याच्यामुळे भावे येऊ शकत नाही. ठीक आहे, कोणता पर्याय योग्य असेल? बघा, नियम शब्द एक वचन आहे का? पाळावेत म्हणजे अनेक वचन आहे, अनेक वचन आहे. मग एक वचन केलं तर सर्वांनी वाहतुकीचा नियम पाळावा. काय होते मग इथे? कर्माप्रमाणे क्रियापद बदलतंय म्हणून कर्मणी प्रयोग. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी मॅरेथॉन सामान्य विज्ञानाचा आहे. येत्या रविवारी चोवीस तारखेला, प्रत्येक रविवारी मॅरेथॉन चालू केले. सकाळी दहाचा टायमिंग असतो आपला. या रविवारी सामान्य विज्ञान आहे, प्रत्येकाने अटेंड करायचं आहे. कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव काय आहे? कुसुमाग्रज, मोरोपंत, केशव सुत, रानकवी. कृष्णाजी केशव दामले यांना काय म्हणून ओळखलं जातं? कुसुमाग्रज तर तोंडपाठ असेल प्रत्येकाच्या. ठीक आहे. मोरोपंत त्यांचं स्वतःचं नावच आहे ते. त्याच्यानंतर रानकवी केशवसूत. आता त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना काय म्हणतात माहिती आहे? काय म्हणतात त्यांना? पटकन माहिती असेल उत्तर द्यायचंय. हम्म केशव सूत आणि केशव कुमार फरक आहे, लक्षात ठेवायचं. केशव कुमार प्रल्हाद केशव अत्रे, केशव सूत कृष्णाजी केशव दामले. पर्याय तिसरा योग्य. पुढे, पुढील पैकी कोणता शब्द कपोल कल्पित या शब्दास लागू पडतो? कपोल कल्पित म्हणजे काय? कधीच न घडणारी घटना, दुर्मिळ संधी, केवळ योगायोग, कल्पनेने निर्माण केलेले. <clears throat> काय असेल बरोबर उत्तर? हम्म कपोल कल्पित नावच आहे ना, कल्पित म्हणजे कल्पना. मग काय असेल? कल्पनेने जे निर्माण केलेलं असतं, सत्यात नसतं, आपण फक्त तसं इमॅजिन करतो आणि ते तयार करतो. हा हे असं असं झालं असेल बरं का, हे तिकडं गेले असेल, असं असं असेल, तसं असेल, कल्पनेनेच निर्माण करतो आपण, म्हणजे हे कपोल कल्पित आहे. पर्याय चौथा योग्य. पुढे अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यानुसार चुकीची जोडी तुम्हाला ओळखायची आहे. सुंदोपसुंदी म्हणजे दोन भावांमधील भांडण, पिंपळावरचा मुंजा म्हणजे कायम भटका माणूस, चंद्रमौळी घर म्हणजे अतिशय श्रीमंत व्यक्ती, मांदियाळी म्हणजे विपुलता. अलंकारिक शब्द त्याची चुकीची जोडी कोणती आहे? बरं, जे सेशनला नवीन जॉईन झालेले आहेत त्यांनी पटकन आपल्या सेशनला लाईक करून घ्यायचं फास्ट. आवडतंय सेशन, महत्वपूर्ण आहे, लाईक करायला हरकत नाही, कारण आम्हाला समाधान भेटतं. काय समाधान भेटतं आम्हाला, दुसरं काही नाही भेटत. ठीक आहे, चलो. <coughs> कोणती जोडी चुकीची आहे? चंद्रमौळी घर म्हणजे गरीब व्यक्तीचं घर, पण इथं दिलंय श्रीमंत व्यक्तीचं घर. मग याचं उत्तर काय बरोबर? चुकीची जोडी कोणती? पर्याय तिसरा. Next, online practice mock test आपण चालू केलेली आहे दररोज रात्री आठ वाजता. ठीक आहे, अठरा तारखेपासून चालू झालंय. सोमवार झाला, मंगळवार झाला, बुधवार झाला, गुरुवार झाला, शुक्रवार म्हणजे आज चालू घडामोडी आहे. पंचवीस प्रश्न असतील, फक्त पंधरा मिनिट चालेल, फक्त पंधरा मिनिट. आठ ते आठ पंधरा, आठ सोळाला बंद होईल मॉक टेस्ट. आणि शनिवार फुल लेंथ टेस्ट असेल, शंभर मार्काचा पेपर, नव्वद मिनिटं चालेल ही टेस्ट. सगळे विषय मग आहेत मिक्स याच्यामध्ये. असं आहे. मंथली पॅकेज आहे नाईन्टी नाईन रुपीज, कंटिन्यू चालू राहणार आहे. मंथली पॅकेज नाईन्टी नाईन आहे, असंच चालू राहील कंटिन्यू आपलं. ठीक आहे, दररोज रात्री आठ वाजता टायमिंग लक्षात ठेवायचं आहे. Online practice mock test. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी शोधा. चुकीचा अर्थ कोणाचा दिलाय? पिंडीवरचा विंचू म्हणजे थोरांच्या आश्रयास राहणारी दुष्ट व्यक्ती. पाप्याचं पितर म्हणजे अतिशय पापी व्यक्ती. पढत मूर्ख म्हणजे शिकलेली पण मूर्ख व्यक्ती. नरसिंह म्हणजे उग्र व पराक्रमी व्यक्ती. कोणता कोणता अलंकारिक शब्द त्याची जोडी इथं चुकीची दिलेली आहे? कोणता पर्याय योग्य? थोडा विचार करायचा, घाई करायची नाही, उत्तर द्यायला अजिबात घाई करायची नाही. ठीक आहे, काय असेल उत्तर बरोबर? हम्म पाप्याचं पितर अतिशय पापी व्यक्ती. पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसरा योग्य. योग्य शब्द वापरून म्हण पूर्ण करायची आहे. डॅश डॅश दक्षिणा, लक्ष प्रदक्षिणा, थोडी, हजार, लाख आणि पै. दक्षिणा आहे इथं. हा म्हणजेच काय बरं? खूप कामाच्या बदल्यात अगदी कमी मोबदला भेटणं, कमी पैशात जास्त काम, म्हणजे पै दक्षिणा, लक्ष प्रदक्षिणा. पर्याय कोणता योग्य? पर्याय चौथा योग्य. दिलेल्या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द ओळखायचा आहे. पाणक्याचं काम म्हणजे काय? पाणक्याचं काम घागरगडचा सुभेदार, फुकटचा मौजदार फौजदार, मनाचे पान, भिकेचे डोहाळे. पाणक्याचं काम म्हणजे काय? हम्म ज्यांनी अजून लाईक केलेलं नाहीये, ज्यांनी लाईक केले त्यांच्यासाठी पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद. ज्यांनी लाईक केलेलं नाहीये लाईक करून घ्यायचंय, ठीक आहे. चलो, आणि शेअर करायचंय बरं. पाणका, पाणक्या कोणाला म्हणतात रे? जो कावड घेऊन पाणी वाहतो, बरोबर ना? मग लगेच कळेल शब्दावरून कोणता शब्द आहे? घागर. घागरगडचा सुभेदार म्हणजे पाणक्याचं काम. पर्याय पहिला योग्य. तर प्रश्न पाहू शकता, फक्त एकवीस प्रश्न म्हणजे चार प्रश्न कमी विचारलेत मराठी व्याकरणाचे Pimpri Chinchwad मध्ये. एकवीस प्रश्न आहेत, चार प्रश्न दुसऱ्या कोणत्या तरी विषयात गेले असतील. त्याच्यामुळे सांगते सगळ्या विषयांचा इक्वली स्टडी तुम्ही करायचा आहे. <clears throat> ठीक आहे. तर tikkar marathi ऍप आणि Telegram चॅनल दोन्ही तुमच्या मोबाईलमध्ये जपून ठेवायचे आणि रोजच्या रोज सराव करायचा. त्याच्यामध्ये नुसतं ठेवायचं नाही, हळदी कुंकू व्हायचं नाही आपल्याला. ऍपमध्ये तुम्हाला आता मॉक टेस्ट चालू झाल्यात, ऍपमध्ये पेड बॅचेस आहेत, ऍपमध्ये ह्या सगळ्या आपल्या रोजच्या पीडीएफ आहेत, ह्या सगळ्या तुम्हाला आपण फ्रीमध्ये ऍपमध्ये देतो. ठीक आहे, त्याच्यामुळे ऍप डाउनलोड करा आणि टेलिग्राम चॅनलवर आपण अपडेट्स सेंड करतो. काही नोटिफिकेशन असेल टेलिग्राम चॅनलवर पहिले सेंड करतो. दोन्ही पण तुमच्या जवळ ठेवायचे आहेत. तर हे होतं आजचं लेक्चर. कसं वाटलं ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगा. उद्या कोणता जिल्हा हवाय तेही मला सांगून टाका. ओके, आवडते lecture, thank you so much. Like करून घ्या. थांबूयात आपण इथे. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.